आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायला आनंद वाटेल, गेल्या मी 8 ते 10 दिवसापासून आम्ही जो प्रचार करतोय, नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांना हे घड्याळाचे चिन्ह जे आम्हाला मिळालं आहे, ह्या चिन्हाला अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वाखाली या राज्यात जसा विकास चालू आहे, तसाच औरंगाबाद संभाजीनगर शहराचा ज्या गेल्या 25 वर्षापासून जो विकास थांबला आहे, जातीपातीच्या राजकारणामध्ये लोकांना भरडलं जातं आहे, लोकांचे हाल केले जातात आणि जातीच्या नावावर फक्त हे राजकारण केलं जातं आहे. 25 वर्ष झाले आपलं धरण उशाला आहे, पण जनतेच्या घशाला कोरड पडली, पाण्याचा थेंब मिळत नाही, 15-15 दिवस शहरात पाणी मिळत नाही. परंतु आम्ही सांगू इच्छितो की अजितदादांनी या शहराला, संभाजीनगर शहराला पिंपरी चिंचवडसारखं स्वच्छ सुंदर शहर करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत जाऊन सांगतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री जे बोलतात ते करून दाखवतात. म्हणून मी जनतेला आवाहन करतो, आमचे जे चारही उमेदवार आहेत, विठ्ठल काळे साहेब, फिरोजभाई पटेल साहेब, आमच्या आदरणीय नीताताई भगनुरे पाटील, नीता बाळासाहेब गायकवाड मॅडम, या चौघांनाही या प्रभाग 26च्या नागरिकांनी अतिशय प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं आणि या शहराला एक चांगले नगरसेवक निवडून येण्याचा मान या भागातील नागरिकांनी बजावावा आणि आपल्या वार्डाचा विकास करून घेण्याचं त्यांना संधी द्यावी, एवढीच विनंती मी आपल्या माध्यमातून नागरिकांना करेल.
ओके.
माणूस आपला खास आहे, चालेल, आपलं सगळ्याचे काम होणार आहे. चालेल मग सांगा ना, बोला आपण. मी संध्याकाळी येतो सगळ्यांकडे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा.
फिरोज भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सतीश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अभिजीत भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
फिरोज भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बंगलुरु साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काळे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नीता गायकवाड मॅडम तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण जाऊन येऊन येणार कोण?
एक वादा, एकच वादा, एकच वादा.
अजित दादा. जय भवानी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सध्या तुम्ही जनजागृती रॅली काढलेली आहे आणि काय सांगू इच्छिता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय सांगू इच्छिता?
मी आपल्या नागरिकांना एवढं सांगते की आजपर्यंत आपल्या परिसरामध्ये जो विकास झालेला नाही, आपल्या या आपण अगोदर जो नगरसेवक निवडून दिला, आपण आपल्या परिसरामध्ये तो एकदाही आला नाही आणि आपल्या समस्या सोडल्या नाहीत. समस्याचं काय ते माहीतसुद्धा नाही लोकांना, आमचा नगरसेवक कोण आहे, काय आहे. त्यांच्या माझ्या भगिनी मतदार भगिनी रस्त्यावर टॉयलेटला जातात, त्यामुळं एवढी दुर्दैवी अवस्था आहे आमच्या परिसराची आणि हा त्यांचा हक्क आहे, त्यांना तो मिळालाच पाहिजे. एवढंच मी माझ्या भगिनींना सांगते आणि त्यांचा हक्क मी त्यांना मिळवून देणार.
तुम्ही निवडून आल्यानंतर काय काय नागरिकांना काय काय सुविधा देणार?
मी निवडून आल्यानंतर प्रथमतः नागरिकांना त्यांना स्वच्छ पिण्याचं पाणी देईल. त्यांचे रस्ते आहेत ना, त्या इतके दुर्दैवी अवस्थेमध्ये रस्ते आहेत की मुलांना उचलून शाळेमध्ये घेऊन जावं लागतं. इकडे स्कूल बस तर येतच नाही, पण पायी चालता येत नाही, कसलीही सुविधा नाही. त्यानंतर स्ट्रीट लाईट नाहीत आमच्या इकडे, पूर्ण परिसर अंधारमय परिसर आहे, साधे पोल पण आलेले नाही आहेत आमच्या इकडे अजून.
म्हणजे आधीच्या नगरसेवकांना काही सुविधा दिलेली नाही?
काहीच नगरसेवकांनी कसलाही एकदाही आमच्या 10 वर्ष झालं नगरसेवक एकदाही आमच्या वार्डात आलेला नाही, प्रभागामध्ये आलेला नाही अजून एकदा पण.
तुम्ही निवडून आल्यानंतर नक्की हे सगळे समस्या सोडतील?
हो, नक्कीच नक्कीच सगळ्या समस्या आम्ही पूर्ण करू त्यांच्या, कसलेही त्यांना हे होणार नाही.
आता तुम्ही रॅलीतून काय काय लोकांना काय काय आव्हान दिले?
आम्ही त्यांना एकच आव्हान दिले की तुम्ही तुमचे रस्ते आम्ही दुरुस्त करून देऊ, तुम्हाला पिण्याचं पाणी उपलब्ध करून देऊ.
तुमचं नाव?
नीता बाळासाहेब गायकवाड.
काय सांगू इच्छिता साहेब, तुम्ही रॅली काढली या संदर्भात काय?
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांनी ज्याप्रमाणे आमच्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला सर्वप्रथम आम्ही तडा कधीही जाऊ देणार नाही. आणि या शहराचे सतीश भाऊ चव्हाण, या शहराचे शहराध्यक्ष अभिजित भैया देशमुख यांनी विश्वास टाकून जे आम्हाला उमेदवारी दिली, तर आम्ही त्यांच्या कधी त्यांना आम्ही म्हणजे या समस्या सगळ्यांना कधी तडा जाऊ देणार नाही. तर या शहरामध्ये, या भागामध्ये मुकुंदनगर असो, राजनगर असो, स्वराजनगर असो, बंबाटनगर असो, नाईकनगर, माऊलीनगर, सातारा परिसर आहे, त्याच्यानंतर देवळाई आहे, या परिसरामध्ये पाणी नाही, लाईट नाही, संडास नाही, बाथरूम नाही, पोलीस चौकी नाही आहे, दवाखाना नाही आहे, हे सगळे कामं आम्ही करून दाखवणार. कारण का पिंपरी चिंचवडची कशी महानगरपालिका स्वच्छ आणि सुंदर केली, त्याप्रमाणे आम्ही या छत्रपती संभाजीनगरमधील प्रभाग क्रमांक 26चा वार्ड आम्ही चकाचक सुंदर असा करून दाखवू, असं मी सगळ्यांना आव्हान करतो.
धन्यवाद.
शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अजितदादा पवार तुम आगे बढ़ो, सतीश चव्हाण भाऊ तुम आगे बढ़ो, अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, फिरोज पटेल साहब तुम आगे बढ़ो, गायकवाड़ साहब तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, भगनुरे पाटील ताई तुम आगे बढ़ो. वादा एकच वादा. माझं नाव प्राध्यापक पांडुरंग भगनुरे पाटील, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फिरोज भैया तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. गायकवाड़ साहब तुम आगे बढ़ो,
पाटील तुम आगे बढ़ो.
बोला ना, सगळं बोला ना, बोला ना.
गायकवाड़ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फिरोज भैया पटेल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मॅडम पण तसं म्हटल्या, कांबळे मॅडम पण म्हटल्या, मी सगळ्यांना सांगन, आपल्या ग्रुपमध्ये आहेत ना सगळे, पौर्णिमेच्या ग्रुपमध्ये सगळ्यांना पर्सनली मिटिंग घेणार का? आणि तुम्ही तर सांगा, तुम्ही तर आहेच, पण तुमच्या ओळखीचे पण 10 लोक अजून जमा करायचे.